शिर्डी येथील अत्यंत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या श्री साईबाबा एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सदर सभा संस्थेचे अध्यक्ष विठ्ठलराव पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी वार्षिक अहवालातील वाचन करण्यात आले. याप्रसंगी सन दोन हजार चोवीस पंचवीस ताळेबंदाचे वाचन करण्यात विविध विषयांचे वाचन करण्यात आले. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या जमा खर्चास मंजुरी देण्यात आली. तसेच विविध विषयावर साधक बाधक चर्चा करण्यात येऊन सभा शांततेत व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी मोठ्या प्रमाणात सभासद उपस्थित होते. या सभेस उपाध्यक्ष पोपटराव भास्कर कोते, संचालक महादू बापू कांदळकर, मिलिंद यशवंत दुनबळे, कृष्णानाथा आरणे, तुळशीराम रावसाहेब पवार, भाऊसाहेब चांगदेव कोकाटे, रवींद्र बाबू गायकवाड, लता मधुकर बारसे, सुनंदा किसन जगताप, संभाजी शिवाजी तुरकणे, भाऊसाहेब लक्ष्मण लवांडे, रंभाजी काशीनाथ गागरे, देविदास विश्वनाथ जगताप, इक्बाल फकीर मोहम्मद तांबोळी, भाऊसाहेब भानुदास लबडे, विनोद गोवर्धन कोते, गणेश अशोक अहिरे, सचिव विलास वाणी उपस्थित होते. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
किलो साखर,
एक मिनिट ऐका.
पन्नास किलो साखर, दहा लिटर तेल, अर्धा किलो सोनपापडी. अर्धा किलो. नाही नाही, तुम्ही नाही नाहीच म्हणणार आहे, पण ते मला बजेटमध्ये बसवायचंय आणि ते बजेटमध्ये
अहो बाबा, आपल्या घरी गोडच राहतं काय ते सोनपापडी नाही दिली तर काय त्याला धरून सांगितलं.
ते बजेटमध्ये बसवायचंय आणि भेटवस्तू आपण
आमचं असं म्हणणं आहे, चौथा विषय वाचल्यानंतर सचिवांनी चेअरमन त्या विषयावर काय मनोगत व्यक्त करतात आपण ते ऐकू. नंतर आपल्या सभासदांना जे प्रश्न असतील शांततेनं आपण ते प्रश्न विचारू, चेअरमन आपल्याला त्याच्यावर उत्तर देतील.
शंभर ऐका ना, तुम्ही ऐका ना, काही सभासदांचं म्हणणं आहे, तुमचं तुमचं म्हणणं आहे ना, तेलाचा डबा पाचचा पंधरा करा.
आता तुम्ही पॅराग्राफ केलाय ना, पन्नास किलो राहू द्या. अहो पन्नास किलोच राहू द्या. बा, तुम्ही तिकडंच काळा पिवळं काळा पिवळं करू नका.
नाही नाही, मी काय ते दुकान नाही टाकत बाबा, काळा पिवळा हे तेल आग लावायला राहतो.
नाही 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 ऐका, नाही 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 नाही. आता तुम्ही आता काय हो ऐका, तुम्ही आता काय म्हणून राहिले, साखर कमी करा.
माझं काळा पिवळ्याचं दुकान नाही.
द्या ना तुम्ही, आम्ही मान्यता देतो ना, आम्ही तुम्हाला मान्यता देतो, तुम्ही करून टाका मंजूर, काय अडचण नाही. अहो करा, गोड गोड दिवाळी होईल सगळ्यांची, एकतर सगळे अडचणीत आहे, गोड दिवाळी होईल, करून टाका.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.